फुलवाली, मी तुला काही घाबरत नाही आणि मला तुला घाबरण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव फुलवाली, मला जी गोष्ट सांगायची आहे ती तुला मी स्पष्टपणेच सांगते. आता रियाचं जे काही फंक्शन आहे ना, त्या फंक्शनमध्ये सत्या अजिबात तिथे येता कामा नये, कारण सत्याला अजिबात बोलता येत नाही. तो काहीही कुठेही काहीही बोलून जातो. तेव्हा मीराला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेला लगेच मोठ्याने सुधाकरराव बोलतात, हो हो, सत्यजित तिथे येणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात सत्या तिथे आलेला असतो आणि बोलतो, असं कोणतं फंक्शन आहे ज्यामध्ये मी यायचं नाही? तेव्हा मीरा बोलते, अहो जाऊ देत ना, काही एक गरज नाही, चला तुम्ही. आणि बाबा जर का यांना त्या फंक्शनमध्ये यायचं नसेल ना तर मग मी सुद्धा येणार नाही. तेव्हा सुधाकरराव बोलतात, मीरा अगं असं काय करतेस तू? सत्याला मी का बोलतो हे तुला माहिती आहे ना? सत्यजितचं वागणं मला सुद्धा आता खटकायला लागलंय. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा त्यांचं वागणं खटकायचा प्रश्नच उद्भवत नाही, ते कधी चुकीचं वागत नाहीत बाबा, नेहमी योग्यच असतात. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झालं, हे बघ तू नाही आलीस तरी काहीच फरक पडत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता तुला माफ करणार नाही आहे. आणि तसंही ए धूमकेतू, उगाच कशाला विषय वाढवते, चल ना आपण आतमध्ये जाऊया. अगं त्यांना कोणत्या फंक्शनला जायचं आहे ना ते जाऊ देत, आणि तू सुद्धा जायचं. बाप तू काळजी करू नकोस, तुला आता माझी लाज वाटायला लागली आहे ना. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजित असं काहीच नाही आहे, उगाच असा विचार करू नकोस. सत्यजित तू माझा विचार कर, माझ्या मनात जे काही आहे त्याचा विचार कर. तुला कळतंय का सत्यजित तू काय बोलतोयस ते? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, जाऊ देत बाप, आता हा विषय न वाढवलेलाच बरा, कारण उगाचच विषय वाढवून कशाला नको त्या गोष्टी घडवून आणायच्या. हे ऐकल्यानंतर सुधाकररावांना खूपच वाईट वाटलेलं असतं. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव मोठ्याने बोलतात, सत्यजित मला समजतंय तुला माझा आता राग आला असेल, पण तिथे तुझी बदनामी होऊ नये म्हणूनच तर मी हे सर्व करतोय. बाप तुला काही गोष्टी कळत नाहीये. खरं सांगायचं तर बाप एक गोष्ट लक्षात ठेव, मला काही इंटरेस्ट नाही तिथे येण्याची, आणि खरं सांगू का मला काही एक फरक पडत नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा मला सुद्धा काहीच फरक पडत नाही. अहो रियाला काय सांगायचं ना ते मी सांगेन, पण प्लीज तुम्ही माझ्यावरती जबरदस्ती करू नका, मला तिथे येण्यासाठी भाग पाडू नका, कारण जिथे माझा नवरा नाही तिथे मी येणार नाही. हे ऐकल्यानंतर चांगलाच धक्का सुधाकर रावांना बसतो. तर इकडे सत्या मीराला म्हणत असतो, मला आज खूप वाईट वाटलं. म्हणजे त्या निरूपाकडून तर कसलीच अपेक्षा नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, बाप कधीतरी असं बोलेल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. मान्य आहे मी कुठेही काही फटकळपणे बोलतो, कसाही वागतो, पण कधी कोणाच्या वाईटाचा विचार करत नाही, नेहमीच चांगल्याचा विचार करतो. तेव्हा लगेच मीरा बोलते, प्लीज तुम्ही बाबांचं म्हणणं असं मनावर घेऊ नका. बाबा जे काही बोलले ना ते मनापासून नाही बोलले, त्यांचा नाईलाज झाला म्हणून ते बोलले. आणि तसंही तुमचं वागणं तुम्हाला माहिती आहे ना, मग कशाला उगाच विषय वाढवताय? आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र मीरा असं बोलता सत्या म्हणतो, खरं सांगू का धूमकेतू, तू आहेस म्हणून मी या सर्व गोष्टी अगदी व्यवस्थित नीटरित्या पार पाडू शकतो. धूमकेतू, खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा खूप त्रास होतोय. त्यावेळेला मात्र मीराला खूपच आनंद झालेला असतो आणि मीरा बोलते, मी आहे ना तुमच्यासोबत. तर इकडे रियाच्या फंक्शन पार्टीमध्ये सगळेजण जमलेले असतात. त्यावेळेला सगळेजण खूपच आनंदी असतात. तेव्हा रिया सगळ्यांना बघून खूप खुश होते आणि त्याच वेळेला ती निरूपाला विचारते, आई अहो सत्यादादा आणि मीरा वहिनी नाही आली? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, नाही ती दोघंही नाही आली. त्यावेळेला लगेच रवी बोलतो, पण का? त्या दोघांना तर मी खास इन्व्हाइट केलं होतं, ती दोघं का आली नाहीत? तेव्हा लगेच निरूपा बोलते, अगं कशाला तो गावंढळ आणि ती गावंढळ मुलगी तुला इथे पाहिजे, काही एक गरज नाही. आणि तसंही तो सत्य आणि त्याची बायको गावंढळच आहेत. हे ऐकल्यानंतर मीरा बोलते, एक मिनिट, सत्या दादा आणि मीरा वहिनी जरी गावंढळ असले ना तरी ते माझ्यासाठी काय आहेत हे मला तुमच्याकडून ऐकण्याची गरज नाही आणि हे मला तुम्हाला स्पष्टीकरण द्यायची गरज नाही. तुम्ही कोण त्यांना हे सांगणार आहे की तुम्ही तुम्ही दोघांनी माझ्या फंक्शनमध्ये यायचं नाही म्हणून? तेव्हा लगेच रवी बोलतो, पप्पा हे सर्व काय आहे? पप्पा हो जरा तुम्ही विचार करा, तुम्ही सत्या दादाला सांगितलं की या फंक्शनमध्ये यायचं नाही म्हणून. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, हे बघ उगाच विषय वाढवू नकोस रव्या, तुला सत्याचा तर स्वभाव माहिती आहे ना, उगाच इथे येऊन काहीतरी घोटाळा करायचा आणि उगाच नको ते व्हायचं, आणि म्हणूनच मी गप्प बसलो. आणि मग त्या विक्रांत आणि त्या सत्यामध्ये वाद व्हायचा. रिया, तुझ्या वडिलांचा स्वभाव आणि सत्याचा स्वभाव कसा आहे माहिती आहे, उगाचच एकमेकांच्या वाटेला जायचं आणि नको तो प्रॉब्लेम करायचे. खरं तर माझ्या मुलाला नाही सांगताना माझ्या जीवाला किती वाईट वाटलं असेल याचा तरी विचार कर. तेव्हा लगेच रिया बोलते, बाबा मी या सर्व गोष्टींचा विचार केला ना तरी मला एकच गोष्ट कळते बाबा, बाबा तुम्ही असं का वागलात? तुम्हाला असं वागायची गरज का होती बाबा? बोला ना बाबा, मला उत्तर द्या. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, रिया मला काहीच उत्तर द्यायचं नाही, पण बाळा ती दोघं इथे नाही आहेत तेच बरं आहे, कारण उगाचच भांडणं झाली असती. तेव्हा रिया बोलते, ते काही नाही, माझ्या फंक्शनला जर का मीरा वहिनी आणि सत्यादादा नसतील तर मी या फंक्शनमध्ये अजिबात सहभागी होणार नाही. माझं फंक्शन त्यांच्याशिवाय अजिबात होणार नाही. हे ऐकल्यानंतर सुधाकरराव बोलतात, रिया गं काय बोलतेस तू, कळतंय का तुला? अगं बाळा नको विषय वाढवूस. तेव्हा लगेच रिया बोलते, प्लीज बाबा प्लीज, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. मला असं वाटलं होतं की तुम्ही तरी त्या दोघांना घेऊन याल, म्हणजे आईंकडून तर मला अपेक्षा नाहीच आहे, ते नेहमीच त्यांना घालून पाडून बोलत असतात, पण तुमच्याकडून तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तुम्ही असं का वागलात, का त्यांच्या भावनांशी खेळलात? बाबा तुम्ही त्यांना आणायला पाहिजे होतं. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, जाऊ देत ना, या गोष्टींचा विचार करू नकोस आणि प्लीज आता ह्या गोष्टी इथल्या इथे थांबव, कारण मला या गोष्टी वाढवायच्याच नाहीयेत. आणि तेवढ्यात रिया त्या फंक्शनमधून बाजूला झालेली असते. रिया खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लगेच सुधाकरराव निरूपाला बोलतात, बघितलंस बघितलंस का तिला किती बरं वाटतं, अगं ती दोघं तिच्या सोबतच पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि तू मात्र असं वागतेस, का असं वागतेस? असं वागून तुला काय मिळतंय? मला खरंच या वागण्याचा खूप खूप राग आलाय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ह्या देविकाला ना अक्कल नाहीये, ती काय करते ना तेच तिला समजत नाही. देविका इकडे घरी आलेली असते आणि ती मोठ्या मोठ्यानी, सत्या दादा, मीरा वहिनी कुठे आहात तुम्ही, बाहेर या. तेव्हा रियाचा आवाज ऐकून लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, रिया रिया इथे काय करते? म्हणून मीरा आणि सत्या बाहेर येतात. त्यावेळेला लगेच मीरा सत्याला बघून रिया बोलते, तुम्ही असं वागाल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं, तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, हे बघ रिया, तू शांतपणे ऐकून घे, रिया उगाच विषय वाढवू नकोस. तेव्हा लगेच रिया बोलते, मी विषय वाढवते, मी विषय वाढवते, तुम्हीच विचार करा तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तुम्ही कधी माझ्याशी असं वागाल असं मला वाटलंच नव्हतं. मी तुम्हाला सांगितलं होतं ना माझ्या फंक्शनला यायचं, आणि सत्या दादा तू माझा भाऊ आहेस, मी स्वतःहून तुला भाऊबीजेला ओवाळलंय आणि तू तू तुझ्या बहिणीच्या फंक्शनला येणार नाहीस. अरे कोणत्या बहिणीला आपल्या भावाची लाज वाटेल? सत्या दादा तू जसा आहेस तसं मी तुला एक्सेप्ट केलंय, आणि खरं सांगायचं तर मला तुझा स्वभाव नाही तर तुझ्या आतले मनातले गुण आवडतायत. तुझं मन किती स्वच्छ आहे, निर्मळ आहे मला माहिती आहे. सत्या दादा, या गोष्टीचा मी विचार केला आणि तू मात्र नको त्या गोष्टींचा विचार करतोस. सत्या दादा, तू असं का वागतोस? तेव्हा लगेच सत्या बोलतो, रिया रिया अगं मग मी काय करू? रिया, मी तुझ्या फंक्शनला जर का आलो तर तुलाच लाज वाटायची म्हणून तर मी येत नव्हतो. तेव्हा लगेच रिया बोलते, मला लाज वाटेल? मला मला कसली लाज वाटेल सत्या दादा? मला कसलीच लाज वाटत नाही. खरं सांगू का सत्या दादा, तुम्ही जर का दोघं त्या फंक्शनला आलात तर मला खूप आनंद होईल. आणि तुम्ही असं का वागताय? प्लीज प्लीज जरा तरी विचार करा ना. तेव्हा मात्र सत्या मोठ्याने बोलतो, जाऊ देत ना, तुला आम्ही त्या फंक्शनला यायला पाहिजे ना, आम्ही येणार, तू अजिबात काळजी करू नकोस, तुझ्या त्या फंक्शनला आम्ही तुझ्यासोबत असणार. तेव्हा लगेच रिया बोलते, असणार नाही, मी तुम्हालाच न्यायला आले अर्धवट फंक्शन सोडून. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय गरज होती रिया तुला? अगं तुझ्या आयुष्यातला खूप मोठा इव्हेंट आहे हा आणि तू तो इव्हेंट सोडून इथे का आलीस? तेव्हा लगेच रिया बोलते, माझ्या इव्हेंटला जर का माझ्या जवळचीच माणसं नसतील तर त्याला अर्थ काय? मी माझ्या आयुष्यात जे काही पुढे करणार आहे ते माझ्या वहिनी आणि दादाच्या मदतीनेच करायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेव मीरा वहिनी आणि सत्या दादा, तुम्हाला कोणीही काही बोलू देत, भविष्यात मी सुद्धा तुमच्या विरोधात जाऊ देत, पण तुम्हाला एकच गोष्ट सांगेन, माझ्या मनातली जागा कोणीच तुमची घेऊ शकत नाही. सत्या दादा, तू माझ्यासाठी काय आहेस हे मला तुला सांगायची गरज नाही. आणि मीरा वहिनी, तू माझ्याबद्दल असा विचार केलास, तुला असं नाही का वाटलं की तू तिथे यावं म्हणून? तेव्हा लगेच मीरा बोलते, खूप वाटलं ग, खूप वाटलं, पण जिथे माझ्या नवऱ्यालाच बंदी घालण्यात आली तिथे मी कोणत्या मानाने येणार? तूच सांग ना. माझा नवरा माझ्यासाठी काय आहे तुला माहिती आहे. तेव्हा लगेच रिया बोलते, चल चला चला आता तयार व्हा पटापट, आपल्याला निघायचं आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, हो हो तयार होतो, लगेच होतो. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, सत्या दादा लवकर तयार हो, आपल्याला लवकर निघायचं आहे. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, आता तयार होतो. आणि सत्या आणि मीराला घेऊन रिया त्या फंक्शनमध्ये आलेली असते. त्या दोघांना बघितल्यानंतर निरूपाला तर खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पंकज निरूपाला बोलतो, ह्या ह्या रियाला अक्कल वगैरे आहे की नाही? काय गरज होती या दोघांना इथे आणायची? यांची लायकी तरी आहे का असे इव्हेंट इव्हेंटला येणं? तेव्हा लगेच निरूपा बोलते, जाऊ देत ना, नको त्या गोष्टी आपण कशाला वाढवायच्या, आणि तसंही या गोष्टींमध्ये मला अजिबात इंटरेस्ट नाही आहे आणि या गोष्टी वाढवण्यात तर अजिबातच इंटरेस्ट असणारच नाही. तू आता हा विषयच सोड आणि खरं सांगू का, नको त्या गोष्टींचा विचारच करू नकोस. तेव्हा लगेच सत्या आणि मीरा येतात त्यावेळेला मीरा निरूपाला बघितलं का सासूबाई, तुम्ही तर माझ्या नवऱ्याला यायचं नाही असं सांगितलं होतं, पण रियाने किती सन्मानाने माझ्या नवऱ्याला इथे आणलं. तुम्ही विचारच करू शकत नाही सासूबाई, म्हणूनच तुम्हाला सांगतेय नको तिथे शहाणपणा करू नका. त्यावेळेला लगेच सुधाकरराव सत्याला म्हणतात, सत्यजीत मला माफ कर. तेव्हा लगेच सत्या बोलतो, राहू देत ना बाप, आज सुद्धा तू तुझ्या बायकोच्या तालावर नसलास, आज तू दाखवून दिलंस की तुला माझी काहीच गरज नाही आहे. बाप जिथे आज तू माझ्या सोबत पाहिजे होतास ना तिथे तू तुझ्या बायकोच्या सोबत राहिलास. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजीत अरे तसं नाही रे, अरे इथे उगाच भांडणं व्हायला नको म्हणून मी काहीच बोललो नाही. तेव्हा लगेच सत्यजीत बोलतो, पण हा सत्या उगाचच नको तिथे भांडणं नाही करत, जिथे गरज आहे ना तिथेच करतो. तेव्हा मात्र सुधाकररावांना खूपच वाईट वाटलेलं असतं. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना, तुम्ही उगाच बाबांना दोष देऊ नका, मी तुम्हाला आधीच सांगितलंय. आणि खरं सांगू का, बाबांना दोष द्यायचा प्रश्नच उद्भवत नाही. खरं तर हे सर्व सासूबाईंमुळेच झालं. आणि त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, सत्या आता नीट वाग. तेव्हा रिया बोलते, सत्या दादा तुला जसं पाहिजे तसं वाग, कारण मला तुझ्या स्वभावाची लाज वाटत नाही. तेव्हा मात्र सत्या बोलतो, ऐकलंच का माझ्या बहिणीने काय उत्तर दिलं ते? आणि तसंही माझी बहिणीचा इव्हेंट आहे हा, तुला मध्ये मध्ये बोलायची गरज नाही, गेस्ट कोण आहात तर तुम्ही आहात. हे ऐकल्यानंतर चांगलाच निरूपाचा पान उतारा झालेला असतो. त्यावेळेला लगेच रिया मीरा आणि सत्याचा हात धरते आणि म्हणते, चला माझ्यासोबत, आणि ते दोघांनाही तिच्या सोबतच ठेवते. त्यावेळेला ती सगळ्यांशी त्यांची ओळख करून देत असते. तेव्हा विक्रांतला खूपच राग आलेला असतो. विक्रांत म्हणत असतो, या रियाला झालंय काय, रिया अशी काय वागते, बावळ झाले का रिया, तिला समजतंय का ती काय करते ते? तेव्हा लगेच विक्रांतची बायको बोलते, जाऊ देत ना, विषय सोड, रियाचं वागणं तर आपल्याला माहिती आहे, आणि आता जर का आपण तिच्याशी नीट बोलायला गेलो ना तरी सुद्धा ती ऐकणार नाही. तेव्हा मात्र विक्रांत खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रियाने सत्या आणि मीराला अगदी धमाकेदार एंट्रीमध्ये घेऊन येत निरूपाची चांगलीच बोलती बंद केली का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.